इस्लामपूर या ठिकाणी अ, जनता विद्यालयामध्ये अ, राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धा या ठिकाणी सुरू आहेत आणि त्या स्पर्धेचा आज उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडला. या उद्घाटनाला अ, जयश्रीताई पाटील असतील, अ, सागर खोत असतील, त्यानंतर केदारदादा पाटील असतील यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन हे पार पडलेलं आहे. आज आपल्यासोबत या खेळासंदर्भात बोलण्यासाठी अ, नॅशनल खेळाडू आणि इन नॅशनल जॉईंट सेक्रेटरी या ठिकाणी रुपेश मोरे जे आहेत त्यांच्यासोबत आपण अ, या खेळासंदर्भात चर्चा करणार आहोत. रुपेशजी, आपलं स्वागत आहे AV nine MARATHIमध्ये. अ, आज जो या ठिकाणी अ, हा स्पर्धा किंवा हा जो गेम या ठिकाणी पार पडतोय, कशा पद्धतीनं बघताय आपण या खे- खेळा या खेळाकडे?
अ, कसं आहे, या इस्लामपूर नगरीमध्ये मी दुसऱ्यांदा आलेलो आहे आणि हँडबॉलची ही दुसरी स्पर्धा आहे. विशेष म्हणजे प्रवीण गावडे सर असतील व त्यांचे सगळे सहकारी आहे आणि विशेष म्हणजे हा खेळ या मातीमध्ये जास्त रुजलेला आहे. ह्यात इथं असंख्य खेळाडू घडलेत. म्हणजे विशेषतः सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये एवढे खेळाडू घडून गेलेत हँडबॉलचे की म्हणजे सांगू शकत नाही तुम्हाला, भरपूर नावं घेण्याजोगी आहेत. आणि आज या स्पर्धेचं जे नियोजन केलेलं आहे प्रवीण गावडे सरांनी आणि आज अ, या ग्राउंडची परिस्थिती बघितली होती पहिली तर ती त्यांच्या लहान मुलांची मेहनत, त्यांच्या खेळाडूंची मेहनत, कार्यकर्त्यांची मेहनत खरंच म्हणजे अ, खूप कौतुक करण्याजोगी आहे. मी या दृष्टीने बघतो की आज हँडबॉल हा खेळ जगातला एकदम सेकंड फास्टेस्ट गेम आहे आणि या ग्राउंडमधनं दोन मुलं आपली भारताच्या संघामध्ये खेळली जाते, ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी आणि भविष्यात शंभर टक्के खेळत राहतील, मला ही शंभर टक्के गॅरंटी.
रुपेशजी, आपण जॉईंट सेक्रेटरी आहात या ठिकाणी इंटरनॅशनल आणि अ, खेळाडू देखील तुम्ही या हँडबॉलचे आहात. आपला प्रवास या ठिकाणी आम्हाला ऐकायला आवडेल.
वयाच्या बाराव्या वयापासून मी हँडबॉल खेळायला सुरुवात केली. मी अनेक नॅशनल खेळले, अनेक अ, भारतीय संघाचा कोचसुद्धा होतो. मला स्वतः शिव शासनाने शिवछत्रपती पुरस्कार पण दिलेला आहे. मी या माध्यमातून माझा स्वतः व्यवसाय, मी कंस्ट्रक्शनमध्ये आहे, मी स्वतः बिल्डर आहे. मला खेळाची आवड आहे, जे नाव दिलं ते मला या खेळानेच दिलेलं आहे आणि इथून पुढं मी आयुष्यात कायम खेळासाठी झगडत राहणार आणि करत राहणार, चांगल्या खेळाडूंसाठी मदत कायमस्वरूपी करत राहणार. हा मी एक म्हणजे गाठ बांधलेली आहे म्हणे.
तुम्ही एक खेळाडू म्हणून या ठिकाणी अ, आत्ताचे जे नवीन पोर आहेत जे त्या ठिकाणी हँडबॉल या स्पर्धेमध्ये अ, त्या ठिकाणी वरती येऊन पाहतायत किंवा तो खेळ या ठिकाणी नॅशनल लेवलपर्यंत कसा घेऊन जाईल याच्याकडे त्या ठिकाणी पोरांचं लक्ष अ, केंद्रित आहे. या खेळाडूंना आपला काय संदेश असेल एक खेळाडू म्हणून?
मी खेळाडू म्हणून सांगाल तर आजच्या युगामध्ये मोबाईलचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि प्रत्येकाला मोबाईल असल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही.
हो, नक्कीच.
त्यामुळं मी बऱ्याच ठिकाणी जाऊन प्रत्येकाने जनजागृती आपण केली पाहिजे की मोबाईल टाळा, आणि मैदानी खेळ खेळा. आज ग्राउंडवर येणं खूप गरजेचं आहे. जर ग्राउंड जर जिवंत राहिले नाही तर भविष्यामध्ये भारताची जी युवक पिढी आहे यांचं हे धोक्यात आहे, म्हणजे आरोग्य धोक्यात आहे. मोबाईलमध्ये जेवढा वेळ घालवण्यापेक्षा तेवढा वेळसुद्धा ग्राउंडवर जरी घालवला तर शंभर टक्के भारतामध्ये एवढं पोटेन्शियल आहे, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये पोटेन्शियल आहे, हे वाढत राहील. ह्या मोबाईलच्या युगामध्ये मैदानी खेळ खेळणं आज आपल्या काळाची गरज आहे असं मला वाटतं.
नक्कीच सर, आपण अ, अगदी अ, चांगल्या पद्धतीचा संदेश या ठिकाणी तुम्ही मुलांना दिला आहात. अ, हे होते रुपेशजी मोरे, त्या ठिकाणी नॅशनल जॉईंट सेक्रेटरी आहेत आणि चांगल्या पद्धतीचा संदेश त्यांनी या ठिकाणी मुलांना अ, दिलेला आहे. आणि आजच्या अ, इस्लामपूरमध्ये ज्या स्पर्धा पार पडत आहेत त्या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी त्या ठिकाणी ते उपस्थित राहिले होते. Vishal Londhe, A V nine Marathi, Islampur.